धनगर समाजाचा आदिवासी समाजामध्ये समावेश नको, तसेच रखडलेली पेसा भरती ताबडतोब सुरू करावी या मागणीसाठी विधान परिषदेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ हे मंत्रालयासमोर धरणे आंदोलनाला बसले आहेत. या आंदोलनात महाराष्ट्रातील आजी माजी आमदार, माजी मंत्री मधुकरजी पिचड साहेब हे देखील सहभागी झाले आहेत. या सर्वांना पाठिंबा देण्यासाठी जुन्नर तालुक्यातून आदिवासी वादळ देवराम लांडे हजारोंच्या संख्येने मुंबई येथे दाखल झाले आहेत. त्यांनी सरकारचा निषेध करणारी वेशभूषा परिधान केली आहे. यावेळी त्यांनी आक्रमक होत आजी माजी आमदार मंत्र्यांसमोरच जोरदार घोषणाबाजी केली. जर आदिवासी आरक्षणात कोणाला घुसवण्याचा प्रयत्न झाला तर मंत्रालयातील मुख्यमंत्र्यांच्या केबिनमध्ये घुसून त्यांना जाब विचारणार असल्याचे यावेळी देवराम लांडे यांनी सांगितले.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे झिरवाळ साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे झिरवाळ साहब आगे बढ़ो. साहेब, पहिल्या प्रथम मी सर्व आजी माजी आमदार, खासदार, मंत्री महोदयांना धन्यवाद देतो की आपण सर्वजण एकत्र आलात, त्याबद्दल तमाम महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांच्या वतीनं सर्वांना सलाम करतो. आणि निश्चितपणे गावित साहेब तुम्ही आला, तुम्ही आमचेच आहे, परंतु तुम्ही ठरवा की साहेब आपले सर्व ज्येष्ठ आहेत, तर तुम्ही कोण चार पाच लोक जायचे तर जा, परंतु माझ्या माहितीप्रमाणे बुवा छोटीशी माहिती एक लहान म्हणजे मोठा का देतो, पण झिरवाळ साहेब तुमच्या समजायला ते मुख्य आहेत, त्यांना इतर होते आणि तुमच्या साहेब ज्येष्ठ माणसं.
झिरवाळ साहेबांना येऊ द्या.
पण ठीक आहे, तुम्ही ठरवा. ठीक आहे, पण तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.